नाही नाही विकासाचा ह्याचा मला एक एक, एक, एक मिनिट थांब थांब पहिली घटना मुळशीला घडली ते गुंडच प्रवृत्तीचे होते गुंडांनी गुंडांचा काटा काढला हे तर खरं आहे ना का दुसरं कोण आलं होतं एक मिनिट हे तसं झालं उल्हासनगरच्या बाबतीमध्ये जरी सत्ताधारी पक्षाचे आमदार असले तरी कारवाई ताबडतोब करण्यात ता आलेली आणि त्यांचे जमिनीच्या व्यवहारात झालंय कारण ते तर निवान पोलिस स्टेशनला बसलेले तिथेही आपल्याला दिसते बर त्याच्यामध्ये पोलिसांचं खरोखरीच कौतुक केलं पाहिजे एक नागरिक म्हणून कारण आज गोळ्याचा आवाज आल्यानंतर एकाच्या हातात रिव्हॉल्व्हर असताना देखील दुसऱ्याकडे पण रिव्हॉल्वर होती त्याने काढण्याचा प्रयत्न केला पण तो त्या झटापटीत त्याला काढता आलं नाही नाहीतर आणखीन काही वेगळं घडलं असतं का सांगता येत नाही पोलीस आले पोलिसांनी तिथं दो दोन पोलीस आतमध्ये आले आणि त्यांनी ते कंट्रोल केलं म्हणजे थांबवलं त्यांना ते, पकडलं आणि त्याच्यातून जो जखमी होता त्याला ताबडतोब एअरपोर्टला हॉस्पिटलला नेलं आता तो आउट ऑफ डेंजर आहे त्याची माहिती पण आम्ही रोजच्या रोज घेतो आहे आता पूर्णपणे तो त्याच्यातनं निघालेला आहे बाहेर निघालेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे, जे काही बाकीचे लोक होते त्याच्यात रुलिंग पार्टीचा आमदार वगैरे असा कुठलाही विचार न करता त्यांना पण अरेस्ट केलेली आहे आणि पोलिसांची पुढची कारवाई चालू आहे त्याच्यामध्ये आपल्याला बिहार आणि युपी वगैरे अशी उदाहरणं ते देतात त्याच्यामध्ये विरोधकांचं विरोधक तसा आरोप करणार त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही परंतु या तिन्ही वेगवेगळ्या घटना जर बघितल्या तर त्याच्या संदर्भात ह्या जमिनीच्या वादातून म्हणजे एक जमिनीच्या वादातून झालेली दिसते गायकवाड गाएकौर, गायकवाडांची दुसरी आहे ती कशात नाही ते आता निष्पन्न होईल तिसरी जी झालेली आहे ती त्यांचे पूर्वीचेच जे काही त्यांचे गॅंगॉरच्या संदर्भातले एकमेकाच्याबद्दल शत्रुत्व होतं त्याच्यातनं झालेली आहे रिव्हॉल्व्हर देताना हो रिव्हॉल्वर देताना रिव्हॉल्व्हर तपासूनच पहिल्यांदा कलेक्टर कडनं तपासलं जातं एसपी कडनं तपासलं जातं माहिती घेतली जाते सगळं काही केलं जातं आता उद्याच्याला कुणी लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असू तो लोकप्रतिनिधी आज पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतोय त्याला बाहेर फिरावं लागतंय म्हणून रिव्हॉल्वर त्या ठिकाणी दिलं आता रिव्हॉल्वर दिल्यानंतर त्यांनीच जर अशा प्रकारचे गोळीबार केला तर त्याला दोष तुम्ही जरी एस पी असेल आणि हे कलेक्टर असतील तर त्या दोघांना दोष देऊन काय उपयोग आहे याबद्दल कधी कधी माणसाच्या मनात आता कालची पण घटना बघा ना की दोघं इतकी चांगली गप्पा मारतायत चर्चा करतायत आणि त्याच्यातनं तो निघून जातोय म्हणजे तो स्टेटमेंट करत असताना त्याच्या मनात मात्र दुसरं काहीतरी चाललेलं होतंच की बाहेर म्हणजे उठल्यानंतर असं करायचं पण चेहऱ्यावर तर काहीच दिसत नाही काही म्हणजे काहीच दिसत नाही त्यामुळे देताना खूप ठिकाणी अशा प्रकारचे रिव्हॉल्वर वगैरे दे, लायसन देताना फार जबाबदारी लक्षामध्ये घेऊन दिलं जातं ग्रामीण भागामध्ये देत असताना अनेकदा कुठं तरी चोऱ्या होतात कुठं काही दरोडायची शक्यता असते त्या वस्तीवर ते राहत असतात त्याच्याकरता आपण तिथं देतो आणि काही ठिकाणी तर आ, मार्केट मार्केटमध्ये विदाऊट लायसन्स देखील ते अवेलेबल होतं तसे पण काही गोष्टी असू शकतात